KOKAN LIVE BREAKING news channel प्रस्तुत दरवर्षीप्रमाणे खास यंदाही भव्य दिव्य किल्ले स्पर्धा. ज्या प्रकारे तो चंद्रही सूर्यामुळे तेजस्वी होतो, काहीसं तसंच महाराष्ट्र आजही तेजोमय आहे ते महाराजांच्या गडकिल्ल्यामुळे. तर चला मग दिवाळीच्या या मुहूर्तावर महाराष्ट्राच्या या दैदिप्यमान इतिहासाला उजाळा देऊ.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निकंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर, भूषण तुंड पर जैसे मृगराज है.
माझे नाव वेदांत विक्रम परब. मी तोरणा किल्ला बनवला आहे. प्रतिपंच चंद्रधवलेखे वर्धिष्णु वंदिता शाह शिवसय्य शामुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, माझे नाव स्वरा वैभव परब. तोरणा किल्ल्याला प्रचंडगड असेही म्हटले जाते. इसवी सन 1630 रोजी 1646मध्ये केवळ 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचा पाया रचला. हा महाराजांचा पहिला विजयी किल्ला होता. किल्ल्यावर एक पुरातन मंदिरे पाहायला मिळतात. किल्ल्यावर ऐतिहासिक पुरातन मंदिरे आहेत. किल्ल्याचं नैसर्गिक सौंदर्य ट्रेंडिंगमध्ये आहे. झुंजार माची किल्ल्याच्या पश्चिम भागातील एक भक्कम रचना आहे. बदुला माची किल्ल्याच्या दक्षिण भागातील एक आकर्षक भाग आहे. दिनीचा महादरवाजा मुख्य प्रवेशद्वार आहे. झालं. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.